नमस्कार. राज्य सरकारकडून राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे घर उपलब्ध होणार असून ही घरे mhada प्राधिकरणाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या शेती महामंडळ अंतर्गत कार्यरत असणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना म्हाडाकडून घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. या निर्णयामुळे शेती महामंडळाच्या बावीस हजार कर्मचाऱ्यांना म्हाडाच्या घराची लॉटरी लागणार असून त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. कर्मचारी संघटनांनी शासनाच्या या निर्णयाचे स्वागत सुद्धा केले. दरम्यान आज आपण राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका कसा आहे, हा निर्णय घेण्यामागचे कारण काय, याचा एक आढावा थोडक्यात घेणार आहोत. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या संचालक मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या महामंडळाच्या संचालक मंडळाची ही तीनशे सत्तावीसवी बैठक होती. दरम्यान याच बैठकीत शेती महामंडळाच्या राज्यभरातील बावीस हजार कर्मचाऱ्यांना म्हाडाकडून घरे उपलब्ध करून देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. या संबंधित कर्मचाऱ्यांना राहण्यायोग्य घरे म्हाडाकडून बांधून देण्याचा निर्णय महसूल मंत्री यांच्या माध्यमातून घेण्यात आला. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार शेती महामंडळाच्या सुमारे बावीस हजार कर्मचाऱ्यांनी महामंडळ विकसित करण्यासाठी आपले मोलाचे योगदान दिले आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेत त्यांना राहण्यासाठी योग्य अशा सदनिका बांधून दिल्या जाणार आहेत आणि या सदनिका म्हाडाकडून विकसित होतील. खरं तर महामंडळातील कर्मचाऱ्यांना गिरणी कामगाराप्रमाणे म्हाडाकडून घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. स्वतः महसूल मंत्री यांनी ही माहिती दिली असून यावेळी त्यांनी असे सांगितले की राज्यात शेती महामंडळाच्या चौदा शेतमळ्यांवर दोन हजार नऊशे सहासष्ट निवासस्थाने आहेत. यापैकी सतराशे शहाऐंशी निवासस्थाने राहण्यास अयोग्य असून हीच निवासस्थाने रिक्त करण्याचा प्रस्ताव होता. महामंडळाने या संचालक मंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव ठेवला होता. दरम्यान यावर या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली असून ही चर्चा करताना महसूल मंत्री यांनी शेती महामंडळाच्या सर्वच कर्मचाऱ्यांना म्हाडाच्या माध्यमातून चांगली घरे उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळाली. नक्कीच सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांना आपल्या हक्काच्या घराची लॉटरी सुद्धा लागणार असे आपण म्हणायला काही हरकत.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.